हॅलो मैत्रिणींनो, मी कल्याणी, माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुन्या गाऊनपासून बनवणार आहोत सुंदर वस्तू. तर हा गाऊन घेतलेला आहे मैत्रिणींनो, तो मी डबल फोल्ड या पद्धतीने करणार आहे. तर ह्याच गाऊनपासून आपण बनवणार आहोत ॲप्रन. जे ॲप्रन आपण स्वयंपाकासाठी सुद्धा यूज करू शकतो, भांड्यांसाठी यूज करू शकतो, किचनमध्ये काम करण्यासाठी आपल्याला हे ॲप्रनची गरज असते. तर बघा, डबल फोल्ड केली आहे, बंद बाजू माझ्याकडे केलेली आहे आणि 6.5वर आपल्याला इथे माप टाकायचं आहे या पद्धतीने व्हिडिओमध्ये दिसत आहे. लाईन टाकून घेतलेली आहे. परत आपल्याला त्याच लाईनच्या वरती 1 इंच वरती आपल्याला अशी लाईन टाकून घ्यायची आहे जी आपली शिलाईमध्ये जाणार आहे. तर ह्याच लाईनपासून आपले माप राहतील, खालच्या लाईनपासून. तर तिथूनच मी परत उंची मोजते आहे. ॲप्रनची जी आहे पूर्ण उंची ती घेतली 30 इंच इथं मी घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथून परत 10 इंच खाली मोजायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे 6.5 अंतर येतं आहे का, सरळ लाईन करून घ्यायची वरतीपर्यंत. त्याच्यानंतर जे आपली ॲप्रनची जी रुंदी आहे ती 22 इंचची आहे. त्याचे मी 2 भाग केले तर 11 इंचावर मी ते खून करून घेतलेली आहे. पट्टीने च्या साहाय्याने बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथून आपल्याला म्हणजे मुंडा येतो तिथून आपल्याला 3 इंच मोजायचं आहे या पद्धतीने आणि आपल्याला वरून असा गोलाकार इथेपर्यंत देऊन द्यायचा आहे या पद्धतीने. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा मैत्रिणींनो, खाली आपल्याला घ्यायचं आहे रुंदी, खालची जी रुंदी आहे ती घ्यायची आपल्याला. इथे वरती आपण 11 घेतलेलं होतं, ती इथं आपण 13वर खून केलेली आहे. तर या पद्धतीने आपण लाईन मिळून दिलेली आहे. आणि आता जे वरून आपण कट करणार होतो एक लाईन, तिथून मी कट करण्याची सुरुवात केलेली आहे. तर मी जोपर्यंत इथे हे कट करत आहे कापड तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओलाही लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा ही माझी आयडिया कशी आहे. पण त्याच्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघणे खूप गरजेचं आहे. तर मला ह्या ॲप्रनची खूप गरज होती, ते म्हटलं चला मग तुमच्याबरोबर पण हा व्हिडिओ शेअर करूया. तर हा मी कुठे उसवला वगैरे नाही, एवढा वेळ माझ्याकडे नव्हता त्याच्यामुळे. तर बघा इथे हे आपलं अगदी मस्त व्यवस्थित आहे, एक खिसा काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि डबल फोल्डमध्ये इथे आपलं ॲप्रन तयार होणार आहे. अगदी मस्त ॲप्रन इथे तयार होणार आहे. आता आपल्याला काढायचं खिशासाठी कापड काढायचं आहे. तर इथे मी हे व्यवस्थित कापड बघून घेतलेलं आहे, ते इथे कट करून घेते. नंतर मोजून आपण इथे खिसा काढून घेणार आहोत. ठीक आहे, एवढा कापड मी खिशासाठी काढून घेतलेला आहे. आता आपल्याला काढायचं आहे, स्ट्रीप काढायची आहेत जे आपल्याला ॲप्रनला लागणार आहेत. तर 3 स्ट्रीप लागणार आहेत. पहिली स्ट्रीप जी लागणार आहे आपण ती घेणार आहोत 25 इंचची. तर मी इथे उंची 25 इंचची घेतली, रुंदी घेत आहे, रुंदीला घेत आहे स्ट्रीप 3.5 इंचची आणि या पद्धतीने मी ती एक स्ट्रीप कट करून घेत आहे. आणि हा गोट आहे हा आपण मोजलेला नाही आहे, तो आपण इथे कट करून टाकणार आहोत. म्हणजे आपली पट्टी 3.5 इंचची झाली. आता आपल्याला 2 स्ट्रीप लागणार आहेत, त्या लागणार आहेत आपल्याला 3.5 इंचचीच घेणार आहोत रुंदीला आणि उंचीला घेणार आहोत 20 इंचची. तर आपल्याला इथं या पद्धतीने आपण ही स्ट्रीप पण कट करून घेणार आहोत. तर ह्या डबल घेतलेला आहे कापड, कारण आपल्याला ह्या दोन लागणार आहेत. ठीक आहे, तुम्ही या सारख्या मापाला तिन्ही पण घेतल्या तरी चालतील. माझी उंची जास्त आहे त्याच्यामुळे मी इथे ती स्ट्रीप 2-3 इंच वाढवा घेतली. तर बघा, हे कापड आपण खिशासाठी काढलेलं होतं. आता आपण याला व्यवस्थित आकारात कट करून घेणार आहोत. तर हा जो गोटा आहे तो कट करून घेत आहे. आता मी इथे खिशाचं कापड ठेवलेलं आहे, जे व्यवस्थित आपल्याला इथं खिसा कट करायचा आहे. तर मी हे एक्स्ट्रा कापड जे आहे ते इथे कट करून घेणार आहे. तर आपल्याला दोन्ही साईडला खिसे लावायचे, कारण 2 in 1 आपलं इथं ते ॲप्रन तयार होणार आहे. तर इथे मी हा कापड कट करून घेतलेला आहे, अगदी व्यवस्थित चारी चौकोने व्यवस्थित करून घेतलेला आहे. तर ठीक आहे, या पद्धतीने आपला खिशाचं पण कापड कट झालेलं आहे. तर इथे आपल्या ॲप्रनचे सगळे जे कापड आहे ते इथं कट होऊन गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे मशीनवर शिवून घेऊया. तर बघा, मशीनवर शिवण्याच्या पहिले जी स्ट्रीप घेतली मी ती स्ट्रीप वाळून घेतली या पद्धतीने आणि आपल्याला या पद्धतीने पहिले स्ट्रीप तयार करून घ्यायची आहे. तर स्टेप बाय स्टेप आपल्याला इथे ॲप्रन हे आपण तयार करणार आहोत. अगदी गोंधळ कुठलाच आपल्याला करायचा नाही. तर बघा, ही स्ट्रीप या पद्धतीने घट्ट अशी झालेली आहे. तर याच पद्धतीने 3 स्ट्रीप मी इथे बनवून घेतलेल्या आहेत. आता मी घेतलेले खिशेचे कापड. खिशाचे कापड बघा या पद्धतीने एकच फोल्ड करायचं आहे आणि आपल्याला या पद्धतीने टिप टाकून घ्यायची आहे. ठीक आहे, आतल्या साईडला, या आतल्या साईडला आपल्याला हे 3 साईडला करायचं आहे. हे दुसरी साईड झाली आणि ही तिसरी साईड झाली. तर या पद्धतीने आपल्याला खिशाची जी फोल्ड आहे, खिशासाठी कापड आहे त्याला असं फोल्ड करायचं आहे. आता वरचा जो कापड आहे तो आपल्याला डबल करायचा आहे, डबल फोल्ड करून घ्यायचा आहे, कारण हा वरची बाजू आहे खिशाची. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघितल्याने तुम्हाला खरंच आनंद होईल आणि शेवटपर्यंत बघितल्यानंतर वस्तू पण तुम्हाला खूप आवडेल. तर आता मी इथे खिसा दोघी झाले त्याची वाळून घेतला आहे, त्याचा भाग मोजला आहे तो आला आहे 6 इंच. त्याच्यानंतर बघा मी इथे ॲप्रन घेतलेला आहे, त्याची उंची मोजली तर 11 पासून मी इथे खाली खून केली. त्याच्यानंतर इथं जो खिशाचं माप आहे ते टाकून घेतलेलं आहे. या पद्धतीने लाईन करून घेतलेली आहे. लाईन केल्यानंतर बघा पट्टी घेतलेली आहे, पट्टीने सरळ इथेपर्यंत लाईन करून घेतली आहे. म्हणजे आपल्याला जे खिसा लावायचे त्याचे पूर्ण माप इथे काढून घेतलेलं आहे. तर बघा इथे 12 इंच बरोबर झालेला आहे. त्याच्यानंतर मी इथे खिसा ठेवलेला आहे आणि तो खिसा या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आपल्याला. तर दोघी साईडने व्यवस्थित यायला पाहिजे म्हणून मी इथं पिन लावून दिली एका साईडला आणि एका साईडने आपण इथे खिसा जॉईन करणार आहोत. तर खिसा जॉईन करण्याची खिसा हा ॲप्रनला असला पाहिजे, कारण आपण ॲप्रनमध्ये आपल्याजवळ मोबाईल पण ठेवू शकतो, स्वयंपाक करताना आपला हा रुमाल असतो, नॅपकिन असतो आपल्याजवळ, तो ठेवू शकतो. त्याच्यानंतर आपण चमचे वगैरे पण इथे ॲप्रनमध्ये ठेवू शकतो. त्याच्यासाठी आपण हा खिसा ॲप्रनला बनवणे खूप गरजेचं आहे. तर ही एक ॲप्रनला आपण मधून एक शिलाई टाकलेली आहे. त्याच्यानंतर परत बाहेरून आपण जो राहिलेला कापड आहे त्याला पण आपण इथे डबल शिलाई इथे या पद्धतीने मी मारत असते. तर या बघा या पद्धतीने आपलं झालेलं आहे खिसा. आता आपण परत मध्ये मोजणार आहोत. तर माप मधला भाग घेतो, त्याचा मधला भाग घेतलेला आहे 11चा मधला भाग 5.5 आणि तिथं खडूने लाईन केली आणि लाईनच्या या साईडने आपल्याला शिलाई टाकायची आहे या पद्धतीने. परत दुसरं फिरवायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने पण लाईनच्या त्या बाजूनेच आपल्याला इथे एक शिलाई टाकून घ्यायची. तर बघा इथे आपले हे छान दोन खिसे इथे ॲप्रनला तयार झालेले आहेत. आता आपण इथे नॉट लावणार आहोत जे आपल्या तयार नॉट आहेत. तर ह्या नॉट मी इथे या पद्धतीने ठेवत आहे, तुम्ही पण या पद्धतीने शिलाई टाकून घ्यायची आहे. अगदी सुंदर असा ॲप्रन इथे शेवटपर्यंत बघा, तुम्हाला शेवटपर्यंत बघितल्यानंतर सुंदर असा ॲप्रन इथे बनलेलं तयार दिसेल. तर बघा ही स्ट्रीप लावून घेतलेली आहे. आता दुसरा कापड मी इथे घेतलेला आहे, त्याला पण खिसे वगैरे जॉईन माझे झालेले आहेत. या पद्धतीने मी इथे हे ठेवून घेतलेलं आहे आणि उलटी बाजूने आपण शिलाई टाकून घेत आहोत. तर पहिले आपण वरच्याच बाजूने अशी शिलाई टाकून घ्यायची आहे या पद्धतीने, ठीक आहे. आणि आता आपण या साईडने शिलाई टाकणार आहोत, म्हणजे हे कापड एकमेकाला जॉईन करायचं आपल्याला. तर हे आपलं पलटी करायचं आहे, त्याच्यासाठी बघा शेवटपर्यंत बघा, धावत पळत व्हिडिओ बघू नका. तर इथं बघा या पद्धतीने आपल्याला शिलाई एका साईडने झालेली आहे. तर इथून परत आपण दुसरं खाली एक स्ट्रीप लावणार आहोत, म्हणजे ते 1 इंच वरती सोडून द्यायची जागा, त्याच्यानंतर आपल्याला इथे खाली अशी या पद्धतीने शिलाई टाकायची. शिलाई टाकताना बघा मैत्रिणींनो पाव इंच आपला कापड आला पाहिजे बाहेर, कारण अर्धा इंच किंवा थोडंसंच नाही घ्यायचं आहे, पाव इंच आपल्याला इथं कापड घ्यायचं आहे, कारण आपण हे डबल वाळून शिलाई टाकणार आहोत. तर या पद्धतीने तर दुसऱ्या साईडने पण मी या पद्धतीने शिलाई टाकून घेते. तर शिलाई टाकताना पाव इंच आपलं कापड बाहेर येईल, म्हणजे शिलाई पाव इंच सोडून आपल्याला शिलाई इथे टाकायची. तर इथे आपल्याला 1 इंच सोडायचं आहे आणि मग ही स्ट्रीप खाली टाकून घ्यायची आहे मधून या पद्धतीने. ॲप्रन फाटेल पण तुमचा जी नॉट टाकलेली आहे, जी स्ट्रीप आहे ती निघणार सुद्धा आणि इतकं पक्क इथे बसेल ही स्ट्रीप. तर बघू शकतात. आता आपण याला झालेलं आहे, आता आपण याला पलटी करून घेऊया. इथे नॉचेस द्यायचे आहेत आपल्याला, कोणे आहेत तिथे, आणि हे आपण पलटी करून घ्यायचं आहे. आता बघा हे ॲप्रन झालेलं आहे आपलं तयार. आता आपण याच्यावर परत दाब शिलाई टाकणार आहोत. दाब शिलाई टाकताना या पद्धतीने दाब शिलाई तुम्हाला चालू करायची आहे. या तर वरती कापड सोडून द्यायचं आहे अर्धा इंच आणि मग आपल्याला इथे दाब शिलाई टाकायची आहे मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर बघा अगदी फिनिशिंगमध्ये इथे आपलं हे ॲप्रन झालेलं आहे घट्ट तयार. तर आपण हे 2 in 1 दोघी साईडने आपण हे ॲप्रन यूज करू शकतो, ठीक आहे. तर बघा अगदी सुंदर असा ॲप्रन इथे बनलेला आहे. फक्त तुम्ही शिवताना काळजीपूर्वक शिवलं पाहिजे, मी सांगितले त्या पद्धतीने शिवलं पाहिजे. जर तुम्हाला कापडपासून बनवायचं असेल तर ते पण तुम्ही इथे सांगू शकता. आता इथे आपल्याला हे पट्टे अशा मध्ये वाळत चालायचे आहेत आणि दाब शिलाई टाकतो त्या पद्धतीने आपण खालून ही शिलाई टाकून घेणार आहोत. हे बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, दोघी साईडने आपल्याला अर्धा अर्धा इंच पट्टी वाळायची आणि ती मध्ये टाकायची आणि शिलाई इथे टाकत चालायचं आहे. अगदी फिनिशिंगमध्ये इथे आपला ॲप्रन बनून तयार झालेलं आहे.
कोणा आहे तो व्यवस्थित आपल्याला इथे टाकायचा आहे. डबल शिलाई खालून पण आपण टाकून घेणार आहोत या पद्धतीने. तर या पद्धतीने आपलं ॲप्रन बनवून झालेलं आहे तयार. तर बघा, मी इथे खाली टाकलेलं आहे. तर ही आपली एक साईड आहे, दुसरी साईड पण मी तुम्हाला दाखवते. तर दोघी साईडने आपण हे ॲप्रन वापरू शकतो. तर मैत्रिणींनो, हे ॲप्रन बघा किती छान झालेलं आहे. मी तुम्हाला हे अंगावर पण घालून दाखवते की किती सुंदर असं ॲप्रन दिसते. हॅलो मैत्रिणींनो, तर बघा हे ॲप्रन असं गळ्यामध्ये टाकलेलं आहे. तर हे एकदम त्याचं अगदी फिनिशिंगमध्ये असं ॲप्रन हे तयार झालेलं आहे. कमरेच्या साईडने ज्या खाली नॉट आहेत त्या कमरेच्या साईडने बांधायचे आहेत. हे आपलं ॲप्रन ह्या इथेपर्यंत आलं गेलं पाहिजे. तर त्याच्यानंतर मी तुम्हाला पूर्ण ॲप्रन दाखवते. तर हे ॲप्रन आपलं गुडघ्यापर्यंत आलं गेलं पाहिजे. तर माझं हे ॲप्रन गुडघ्यांपर्यंत आलेलं आहे अगदी बरोबर आणि खूप छान घेर पण आलेला आहे, फिटिंग पण खूप छान आहे. मी स्ट्रीप बांधते, स्ट्रीप बांधल्यानंतर याची फिटिंग तुम्हाला कळणार आहे. तर पुढे पण असं काही झोल वगैरे आलेला नाही आहे. अगदी छान असं सुंदर ॲप्रन इथे बनवून गाऊनपासून बनवून तयार झाले. खिशे पण इथे झाले जे आपल्याला मोबाईल, नॅपकिन किंवा चमचे वगैरे ठेवण्यासाठी कामात येईल. तर मैत्रिणींना, तुम्हाला हे ॲप्रन कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला अशा आयडिया बघायला आवडतील का माझ्या चॅनलवर ते पण मला कमेंट करून सांगा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.